शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. 2000 रुपयांच्या हप्त्याची मोदी सरकारकडून तारीख जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची आज मोदींच्या हस्ते तारीख जाहीर करण्यात आली. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. जर याआधी तुम्हाला 16वा हप्ता मिळाला नसेल तर या ठिकाणी तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण आम्ही जे सांगतोय त्या टिप्स तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला 16वा आणि 17वा हप्ता देखील मिळेल. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून केंद्र सरकारनं PM किसान योजना सुरू केली. आतापर्यंत शेतकऱ्यांना 16 हप्ते वितरित झाले असून शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. त्याआधी KYC करणं बंधनकारक आहे. आणि राहिला प्रश्न की 17वा हप्ता कधी मिळणार, तर मित्रांनो, 17वा हप्ता येणाऱ्या 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिनानिमित्त तुमच्या खात्यावरती थेट वर्ग केला जाणार आहे. ही होती महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.